या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि.
nine six zero four six nine four seven zero eight.
Sinnar तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या पाहता सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय व रतन इंडियाच्या इंडिया बुल्स येथील कोविड सेंटर हाऊसफुल झाले आहे. सध्या नवीन कोरोनाबाधित रुग्णांना एकही बेड शिल्लक नाही. याचाच विचार करून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी तहसीलदार राहुल कोटाडे यांच्या मदतीने पुन्हा एकदा पंच्याहत्तर बेडच्या कोविड सेंटरची सुरुवात केली आहे. नुकतीच त्याची पाहणी तहसीलदार व जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांच्याकडून करण्यात येत आहे. कोरोना या आजाराने घातलेल्या थैमानाला आज सहा महिने उलटून गेले. राज्य अनलॉकच्या दिशेने वाटचाल करत असताना सिन्नर तालुक्यातील रुग्णांची संख्या दिवसेंदिवस उच्चांक गाठत आहे. मृतांची संख्या ही साठच्या वर पोहोचली आहे, तर एकूण रुग्णसंख्या ही दोन हजार दोनशेच्या वर पोहोचली आहे. सतराशे ते अठराशे रुग्ण हे पूर्णतः बरे झाले आहेत, तर पाचशेच्या वर रुग्णांवर उपचार सुरू आहे. पाचशे रुग्णांवर केवळ एकशे वीस व शंभर खाटांची सोय असणाऱ्या उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात व इंडिया बुल्स येथील कोविड सेंटरवर उपचार सुरू आहेत. बाकी काही रुग्णांना घरीच क्वारंटाईन करून उपचार देण्यात येत असल्याने असंख्य रुग्णांची हेळसांड देखील होत होती. त्यामुळे आरोग्य विभाग व रुग्णांचे नातेवाईक यांच्यात वादाचे प्रकार देखील घडू लागले. त्यामुळे आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी पुन्हा एकदा इंडिया बुल्स येथे नवीन पंच्याहत्तर बेडचे एक कोविड सेंटर सुरू केले असून तेथील कामाची पाहणी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांच्याकडून बुधवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी करण्यात आली व आणखी काही उपाययोजना करता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, पंकज जाधव, प्रशांत सोनवणे, शिवाजी वाणी आदींसह आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अ, सध्याची कोरोनाची परिस्थिती बघता सिन्नरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात को कोरोनाचा शिरकाव झालेला आहे आणि दिवसेंदिवस पेशंटची संख्या ही वाढतच चालली आहे आणि त्यामुळे एक नवं सेंटर उभी करायची वेळ आपल्या सिन्नरवरती आज अ, आलेली आहे. याच दृष्टिकोनातनं आज पंच्याहत्तर बेडचं आपण एक नवं सेंटर हे इंडिया बुल्समध्ये सुरू करत आहोत. याच्यामध्ये अ, आपण सेग्रिगेशन करणार आहोत. ज्यांचे टेस्ट पेंडिंग आहे त्यांना एक सेपरेट बिल्डिंगमध्ये ठेवणार आहोत. पॉझिटिव्ह पेशंट्स असिम्प्टोमॅटिक एका बिल्डिंगमध्ये ठेवणार आहे आणि ज्यांना ऑक्सिजन किंवा इतर काही कोमॉर्बिडिटी असेल असे पेशंट्स आपण सिन्नरच्या सिव्हिलच्या दवाखान्यामध्ये ठेवणार आहोत. तर ह्या अशा दृष्टिकोनातनं आज इथे अ, आपले तहसीलदार आहेत राहुलजी कोताडे, त्याचबरोबर विठ्ठलराजे उगले आहेत आणि ज्यांनी आपल्याला याच्यासाठी सहकार्य केलं, जे खाटा ज्यांनी आपल्याला दिल्या त्या म्हणजे विशाल गडाख, सोमनाथ नाठे आणि शेखर गोळे सर, आणि जे आपल्याला बेडशीट्स वगैरे आहेत याच्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं ते म्हणजे कटारिया साहेब आहेत. यांनी आपल्याला सहकार्य करून आज इथे एक सेंटर नवं उभं झालेलं आहे.
आपण निश्चितपणे सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपला जो आरोग्याचा डिपार्टमेंट आहे, आपला प्रशासकीय डिपार्टमेंट आहे, हे दिवसेंरात्र काम करतात, मात्र कुठेतरी आपण सुद्धा कमी पडत आहोत. सिन्नरमध्ये ज्या पद्धतीने आपण प्रिकॉशन्स घ्यायला हवे ते प्रिकॉशन्स घेतले जात नाहीये. सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझेशन जे प्रत्येक सुरुवातीपासून आम्ही एम्फसाइज करत आहोत त्याच्यावरती लोक हवी त्या पद्धतीने प्रिकॉशन्स न घेतल्यामुळे सिन्नरमध्ये दिवसेंदिवस आकडा वाढत चालला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण सेवा देण्याची पूर्णपणे प्रयत्न करत आहोत, मात्र आपण जर थोडी काळजी घेतली तर आपण आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी एक चांगलं वातावरण तयार करू शकतो आणि या कोरोनापासून दूर राहू शकतो. गरज नसल्यास घराबाहेर पडू नका. सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क हे अत्यंत गरजेचं आहे, म्हणून प्लीज आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि येत्या काळात कोरोनाचा जो प्रभाव आहे हा हळूहळू कमी कसा होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक पाऊल पुढे घ्यावं यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. ज्या लोकांनी हे कोरोना सेंटर उभं करण्यासाठी सहकार्य केलं आहे त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. अशाच दानशूर लोकांमुळे आज सिन्नरमध्ये आपण कोविडचं इतक्या मोठ्या प्रमाणावरती सेंटर्स उभे करू शकलेलो आहोत आणि हजारोच्या संख्येमध्ये आपण आज पेशंट्स इथून डिस्चार्ज सुखरूप घरी पाठवलेले आहे. म्हणून मी अशा सगळ्या सहकाऱ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.